रामकृष्ण हरी माऊली सेवा मंडळ ठाणे आयोजित नेपाळ यात्रेमध्ये आज आपण अ, पोखरा व्हॅली या ठिकाणी आलेलो आहोत.
हम्म.
पोखरा येथील ही सुप्रसिद्ध गंडकी नदी या नावाने ओळखली जाते.
पोखरा व्हॅली म्हणतात याला. व्हॅली व्हॅली इकडून डोंगर, इकडून डोंगर, मध्ये नदी.
आपण बोटीने अ, येथील पुढील दर्शनासाठी जात आहोत.
हे पोखरा जे गाव आहे ना, आहे पाणी किती? हा, ट्वेंटी फोर मीटर, बापरे, बहुत.
नीचे बोटी तर मध्येच दिलं ठेवून गेली.
आता आपण आज पोखरा व्हॅलीमध्ये आलेलो आहोत. या व्हॅलीचं वैशिष्ट्य असं आहे की चहूबाजूने समुद्राने वेढलेला आहे हा भाग, आपला डोंगराने वेढलेला आहे आणि हा तलाव नैसर्गिकरित्या तयार झालेला आहे.
आणि तो आनंद पाहायला आलो आपण.
खूप परदेश आणि खूप परदेशातून, भारतातून, वेगवेगळ्या ठिकाणाहून खूप पर्यटक खास या व्हॅलीला पाहण्यासाठी येतात. प्रेक्षक भारतापेक्षाही परदेशातले बरेच नागरिक आम्हाला या ठिकाणी दिसलेले आहे. आणि या ठिकाणचा नैसर्गिक जो काही आनंद आहे, नैसर्गिक हवामान शुद्ध आहे, पाणी शुद्ध आहे, सर्व नैसर्गिकदृष्ट्या संपन्न असलेला हा भूभाग आहे. हे एक नेपाळला आणि आपल्याच शेजारी देशाला फार मोठं वरदान आहे. त्यांची संपूर्ण अर्थव्यवस्था ही पर्यटनावर आधारित आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त पर्यटक या ठिकाणी येत आहेत. तुम्ही आता पाहता एवढ्या होड्या चाललेल्या आहेत की या होड्यांमधून खूप खूप लोक या व्हॅलीचा आनंद घेत आहेत आणि मनाने प्रसन्न होत आहेत. क्या बोलताय हो?
बॉडी
डिलक्स बडी डिलक्स गाडी, डिलक्स गाडी बोलता है.
लक्स डिलक्स गाड़ी है.
हाँ, पोखा
मैं बोला कि लक्स साबुन लगाना है तेरे को, हम लगाएंगे ना, अभी तो पानी है तो तेरे को नहाएंगे भी.
हमको भी लगा लक्स साबुन लगाने का.
हाँ,
इसको डर लगता है क्या? इसको नहीं नहीं, ये चुप बैठा है, सब बोल रहा है.
लमजुंग से. अच्छा,
बाय बाय बेटा.
तुम्हारा टीचर किधर है? हाँ,
एक एकजना सुधी सुधी चल हामीले
आपल्याला कुठे नुसतं फिरून परत तिकडे जायचंय. ए, इधर मंदिर किधर है?
या गंडकी नदीचे अतिशय स्वच्छ पाणी आहे. चोहू बाजूंनी डोंगराळ प्रदेश असल्याने पाणी अगदी स्वच्छ आहे. कुठलेही प्रदूषण या पाण्यामध्ये नाही.
और अपने को कितना दो घंटा घूमना है ना, उनको एक घंटा घूमना है.
हाथ हाथ में
मी बोललो विसरलो तरी मालूम है, मालूम है.
ग्रुप वाले
खींच लो.
डिलक्सको खिच्लो.
हाँ, चला या या या, निघालात का आलात? जय लक्ष्मण बोला की. बघा ना.
बघ आता चालू झालंय का बघ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.